नमस्कार, आज मी एक खूप महत्त्वाचा आणि तुमच्या उपयोगाचा विषय घेऊन आलो आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून अनेक शेतकरी विचारत आहे, माझं फार्मर ID तयार झालंय, पण आता माझं ओळखपत्र म्हणजे शेतकरी कार्ड कधी मिळणार? आणि खरं सांगायचं तर हा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. आपण फार्मर IDसाठी अर्ज केला, मग वाट बघतो की कार्ड कधी येणार. मात्र मित्रांनो, इथेच काही लोक तुमच्या या उत्सुकतेचा, आपुलकीचा गैरफायदा घेत आहे. पहा बरं, आपण सर्वसामान्य शेतकरी, आपल्याला वाटतं की हातात एखादं ओळखपत्र असलं तर बरं वाटतं, विश्वास वाटतो. कुठे ते ऑनलाईनच्या भानगडीत पडायचं, कुठे ते नंबर शोधत बसायचं. ऑनलाईन माहितीपेक्षा हातात कार्ड असलं की बरं वाटतं, हे अगदी स्वाभाविक आहे. पण इथेच काही लोक शेतकऱ्यांची भावना ओळखून त्यांचा गैरफायदा घेत आहे, म्हणजे त्यांचा फायदा उचलत आहे. आता नुकतीच एक गोष्ट घडली आमच्या गावात. माझ्या मित्राचा फोन आला आणि तो म्हणाला, अरे आपल्या गावात काही लोक आले आहेत आणि म्हणाले की आम्ही तुमचं शेतकरी ओळखपत्र बनवून देतो. मी म्हटलं, अरे खरंच का? तो म्हणाला, हो. त्यांना 100 रुपये दिले आणि आधार कार्डचे फोटो दिले आणि फोन नंबरही दिला आणि ते म्हणाले की 8 दिवसात तुमचं कार्ड भेटून जाईल. मित्रांनो, मी विचार केला, हे खरंच काहीतरी गडबड वाटतंय, कारण आजपर्यंत कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाहीये की शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर कार्ड छापून देण्यात येणार आहे. तुमचं फार्मर ID तयार झालं असेल, पण त्याचं प्लास्टिक कार्ड मिळणं ही गोष्ट अजून अधिकृतपणे सुरू झालेली नाही, हे लक्षात घ्या. आता हे जे काही लोक आहेत जे फक्त आणि फक्त तुमच्या भावनेचा फायदा घेत आहे, शेतकरी फार्मर कार्ड मिळतं असं सांगून 100-200 रुपये उकळत आहे. ते कार्ड काय आहे माहिती आहे? कसला तरी रंगीत कागद आणि त्यावर नाव टाकलेलं, हीच त्याची किंमत. पण त्याला कोणतीही शासकीय मान्यता नाही. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे सध्या कोणतीही सरकारी कार्यालय असं कार्ड विचारत नाही. जेव्हा गरज पडते तेव्हा फक्त फार्मर ID number लागतो. तो ID number तुम्हाला ऑनलाईन अर्ज केल्यानंतर 15 ते 20 दिवसात मिळतो आणि त्याला कार्ड बनवायची काहीच गरज नाही. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, हे जे बनावट कार्ड दिलं जातंय त्याला कुठलीही सरकारी मान्यता नाही. फक्त तुमच्या 100 रुपयाचं नुकसान आहे. काही लोक म्हणतील आम्हाला हौस म्हणून हवंय. बरं आहे, तुमची स्वतःचे पैसे खर्च करतायत, हौस म्हणून बनवत आहात, तो विषय वेगळा, त्यात मी काही बोलू शकत नाही. पण त्याच कुठेही कोणतंही काम नाही. माझा मुद्दा वेगळा आहे. आपल्यापैकी बरेच शेतकरी आहे जे स्मार्टफोन वापरत नाही, कोणती न्यूज वाचत नाही, फक्त बटनाचा फोन वापरतात आणि त्यांना वाटतं की हे कार्ड खरंच आहे म्हणून ते पैसे देत आहे. माझ्या मित्रांनी पण म्हणून पैसे दिले आहेत, पण आता त्याला खरंच काय कोण सांगेल? हेच पाहून लोक त्या भोळ्या शेतकऱ्यांकडून पैसे घेतात. कोणाला वाटतं 100 रुपये काही फार नाहीत, पण कोणासाठी तेच 100 रुपये म्हणजे मोठा खर्च असतो. काहींसाठी ते 100 रुपये म्हणजे 1000 रुपये इतकी किंमत आहे. मित्रांनो, ही गोष्ट छोट्या वाटली तरी फार मोठी आहे. ह्या कार्डचा तुम्हाला कुठेही उपयोग नाही, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी, तुमचं नुकसान होऊ नये म्हणून. कोणतीही माहिती नसल्यामुळे शेतकऱ्यांपर्यंत हे पोहोचवणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. मित्रांनो, जर खरंच फार्मर ID कार्डबाबत काही अधिकृत माहिती असली तर मी ती सगळ्यात आधी ह्या चॅनलवर तुम्हाला सांगेल. आणि जर तुम्हाला फार्मर ID काढताना काही अडचण येत असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. मी तुमच्यासाठी प्रत्यक्ष तुमच्या अडचणीचा व्हिडिओ बनवेल. म्हणून यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, आज इथेच थांबतो. पुन्हा भेटूया पुढच्या उपयोगी व्हिडिओमध्ये.